योजना असतील शासनाच्या, त्या आम्ही दारादारापर्यंत पोहोचवल्या होत्या आणि ह्या सगळ्या गोष्टी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या झेंडाखालीच केला होता, म्हणजे पक्षाच्या बॅनरखाली केला होता. तर एवढ्या वर्षापासून जे 6 वर्षापासून आम्ही मेहनत करतोय, पक्षाचं नाव वाढवतोय आणि जेव्हा तिकीट वाटपाचा कार्यक्रम होते तर तुम्ही फक्त पैशाला अनुषंग म्हणजे डोळ्यासमोर ठेवून तुम्ही तिकीट वाटप करता, हा कुठं ना कुठं एकदम चुकीचा आहे आणि हा आमच्यासारख्या साधारण युवकांवर खूप मोठा अन्याय आहे. त्या अनुषंगाने आपण या ठिकाणी हे प्रेस कॉन्फरन्स बोलवली आहे.
त्याच नाराजगीमधून ही सामूहिक बंडखोरी म्हणू की काय?
हे बंडखोरी आपण याला म्हणू शकत नाही. जो विश्वासघात आमच्या झाला आहे त्याच्यावरती आमच्या एक सिंपल डिसिजन आहे की आम्ही
मग तुम्ही जितके पण पदाधिकारी आहेत ते सामूहिक राजीनामे देणार आहात का?
हो, नक्कीच.
त्याची घोषणा अधिकृत करणार आहात तुम्ही?
हो.
यासीनभाई आणि
राष्ट्रवादीचे उमेदवार घोषित झाले, त्याचा पाठिंबा तुम्ही देणार आहात का आता?
बिलकुल नाही. माझ्या म्हणणं इतकं आहे की पार्टीचा सर्वे झाला आणि सर्वेच्या याच्याने रिपोर्टसुद्धा त्या ठिकाणी गेलेला आहे, परंतु तुम्ही रिपोर्टला डावलल्या, सगळ्या गोष्टींना डावलून फक्त पैसे घेऊन जर आमचे पदाधिकारी मॅनेज होतात आणि ते तिथं जाऊन चापलुसी करतात. आम्ही एक साधारण घरचे व्यक्ती आहोत, पक्षासोबत एकनिष्ठेने राहिले आहोत आणि ग्राउंड लेवलवर काम करणारा एक व्यक्ती आहोत. आम्हाला चाटुगिरी कधी जमली नाही आणि करणारही नाही.
खूप लंब्या कालांतराने तुमसर शहरात मायनॉरिटी कम्युनिटीमधून एखाद्या राष्ट्रीय पक्षाकरिता उमेदवारी मागणारा नाव म्हणून यासीन छवारे पुढे आला होता, पण या अशा परिस्थितीमध्ये तुमची आता पुढची भूमिका काय राहणार?
मी सागरसोबत आहो. सागरला मी पूर्ण सपोर्ट करेन. जसं 2019ला मी राजू कारेमोरेचा झेंडा एकट्याने पकडला होता, पण तुमसरची जनतानं पागलेला आणि ज्याला तिकीट मिळालं त्याने दोन्ही वेळे का केले का नाही, तुमसरची जनता ओळखतात सर्वांना. मी सागरच्या पाठीशी आणि सागरला उभा करेन.
महत्त्वाची गोष्ट ही की आपण जसं आमदार राजू कारेमोरे यांच्या पाठीशी उभा होतो, का बरं असं वाटत आहे की राजू कारेमोरे यांच्या जो आदेशाला पक्षश्रेष्ठींनी डावललं आहे?
असं म्हणता नाही येणार. आमदार राजू कारेमोरे साहेब एक साधारण घरचे ते सुद्धा व्यक्ती, शून्यातून वर आलेले ते व्यक्ती आहेत. त्यांना आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांची कदर आहे आणि ते आम्हाला नेहमी त्यांच्या हात आमच्या पाठीवरती असतो. छोटे मोठे कार्यक्रम म्हणा किंवा कोणतेही सामाजिक क्षेत्रात आम्ही जर काम करत असतो तर आमदार साहेबांचा आम्हाला सपोर्ट असते. या ठिकाणी मला तरी वाटत नाही की आमदार साहेबांची कुठं भूमिका असेल याच्या मागे.
सध्या राष्ट्रवादी काँग्रेस जर अजित पवार गट पाहिला तर माननीय आमदार राजू कारेमोरे यांचे खंदे समर्थक म्हणून लेफ्ट अँड राईट तुम्हा दोघांची ओळख होते, पण आता आमदार पक्षासोबत आणि पक्षाच्या निर्णयासोबत तर तुम्ही त्यांना डावलत आहे की त्यांना नाराज करत आहे की काय आहे?
मी इथं तुम्हाला करेक्ट करू इच्छितो, आमदार राजू कारेमोरे साहेब हे प्रामाणिक कार्यकर्त्यांसोबत राहतील हे मला पूर्णपणे जाणीव आहे.
पण तुम्ही सामूहिक राजीनामे देणार आहे तर मग ते राजीनामे जर ॲक्सेप्ट झाले तर तुम्ही राष्ट्रवादीचे नाही, मग सामान्य कार्यकर्ते म्हणून कसे कसे साथ देतील आमदार?
हो. हो. आमदार राजू कारेमोरे साहेब हे सर्व जनतेचे आणि सर्व पक्षाचे आमदार आहेत. इथं काही पक्षपात आहे नाही. आमदार साहेब हे जनतेचे नेते आहेत, त्याच्यामुळे आम्ही आमदार साहेबांसोबत राहणार.
प्रफुल्ल पटेल साहेबांच्या या अशा निर्णयावरून उमेदवारी घोषित केली तर त्याच्यावरून तुम्हाला वाटत आहे का की राष्ट्रवादी ही भाजपसाठी बी टीम म्हणून काम करणार आहे?
100%.
आणि ही विधानसभेमध्ये तुम्हाला भाजपने महायुतीचा उमेदवार म्हणून राजू कारेमोरे यांना उमेदवारी दिली होती, त्याच्यात ते भरगच्च मताने निवडून आले. तर ती विधानसभेची संधी आमदारांना, तर नगर परिषदेची संधी भाजपला, असं तुमचं आकलन आहे का?
नाही, आमच्या काही आकलन नाही आहे. आम्हाला फक्त आता इतकंच सांगायचं आहे की कोणताही पक्ष असो, त्यांनी एक तर जातीपात करू नये. त्याच्यानंतर पैशाच्या भरोश्यावर फक्त तुम्ही जर तिकीटं वाटप करत असाल तर या गोष्टी बिलकुल म्हणजे पूर्ण तुमसरची जनता या ठिकाणी आक्रोशामध्ये आणि तुम्ही पूर्ण जनसमुदाय बघू शकता की आता 10 मिनिटं अगोदर नेमकं फक्त 5 ते 10 मिनिटं झाले आणि तिकीट जवळपास डिक्लेअर झाले, जसे तुमच्या माध्यमातून आम्हाला कळला. आणि 10 मिनिटामध्ये जर तुमसरच्या युथ इथं जमा होत असेल तर तुम्हाला सध्याची परिस्थिती म्हणजे कळाली असेल की पूर्ण युथ आमच्यासोबत आहे.
तर तुम्ही संघर्ष आणि बंडखोरी ह्या मार्गातून सत्ता परिवर्तन घोषित करणारे असे जाहीर करत आहेत.
संघर्ष ठीक आहे, पण बंडखोरी हा शब्द मी वापरणार नाही. एक प्रामाणिकपणे आम्ही काम करणारे लोक आहोत. कामाच्या भरोश्यावर आम्ही आता इलेक्शन लढणार आहोत. कामाच्या भरोश्यावर आम्ही वोट मागणार आहोत.
जर पक्षश्रेष्ठी जर तुमच्या समोर
पक्षाची बंडखोरी होईल ना?
पक्षश्रेष्ठी हो.
आले, तुम्हाला कार्यालयात बोलवलं किंवा तुमच्याशी समजूत घातली, तर तुमच्यापैकी किती लोक माघार घेणार आणि किती लोक स्टँड करणार?
जो पक्ष सामान्य एक कार्यकर्ता म्हणजे पक्ष काय असतो, कार्यकर्त्यांच्या भरोश्यावर बनलेला पक्ष असतो. जर पक्षाला कार्यकर्त्याची चिंता नसेल तर आम्ही कशाला पक्षाची चिंता करणार?
काय वाटत होतं तुम्हाला, उमेदवारी तुमच्या दोघांमधून कुणाला मिळण्याची दाट शक्यता होती?
माझं स्पष्ट मत आहे की जसा आमदार राजू कारेमोरे साहेब आता विधानसभेचे इलेक्शन लढले, त्यावेळी आमच्याच पक्षातल्या काही लोकांनी बंडखोरी केली. हे पूर्ण जनतेला माहीत आहे, तुमसरच्या पूर्ण जनतेला माहीत आहे की जे लोकांनी फ्रंटमध्ये येऊन आमदार साहेबांच्या विरोधात काम केला,
हे कोणी केलं? तुम्ही नाव का घेत नाही त्यांचे?
ज्या ज्या व्यक्तीला पक्षाची तिकीट भेटली,
नाव घ्या,
कोण कोण
ज्या पक्षाला ज्या
नाव घ्या.
नाव सांगा ना, बोलायला का जेव्हा तुम्ही नाव सांगायला घाबरता तेवढा विरोध कसे पत्कराल तुम्ही?
व्यक्तीला अरे बाबा अभिषेकजी कारेमोरे यांना जे तिकीट मिळाली, ज्या व्यक्तींनी सरेआम सगळ्या जनतेला माहीत आहे की राजू कारेमोरे साहेबांच्या विरोधात काम केलं. जर तुम्ही
हम्म.
अभिषेकजी कारेमोरे आणि त्यांच्या पूर्ण टीमने केलंय.
मग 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 मग.
आता त्या टीममध्ये आता तुम्हाला कळतीलच त्यांच्या टीममध्ये कोण आहेत, कारण की जे राष्ट्रवादीचे भरपूर लोक उद्या अपक्ष फॉर्म भरणार आहेत, हे क्लिअर आहे.
ह्या उमेदवारी
नगराध्यक्ष शर्यतीतले योगेश सिंगनजुडे तुमच्यासोबत असतील का आता?
आता नाही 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 नाही, मी कोणावर टीका टिप्पणी करणार नाही, पण आम्हाला जी आतापर्यंत माहिती मिळाली त्याच्यामध्ये आमच्या पक्षाचे जे पॅरेंट बॉडी असते त्याचे 2 लोक पैशानी मॅनेज झाली अशी आमच्यापर्यंत माहिती आली आणि त्या प्रती तीव्र नाराजी पूर्ण युवकांमध्ये आहे आणि पूर्ण शहरामध्ये आहे.
का पुढची भूमिका काय असेल?
यासीन भाई, तुम्हाला प्रश्न असा आहे की तुम्ही जेव्हा योगेश सिंगनजुडे यांच्या नाव उमेदवारी करता समोर आला तेव्हा तुम्ही स्वतः बोलले की मला नाही दिलं तरी चालेल, योगेश सिंगनजुडे द्या, त्याला माझ्या आर्थिक आणि श्रमिक हा दोन्ही पाठबळ राहील.
पाठबळ.
मग असं माहिती झाला की कुठेतरी योगेश सिंगनजुडे हे कुठल्या तरी पदाकरता मॅनेज झालेले आहेत. याबद्दल तुम्ही काय म्हणाल? काय खरंच मॅनेज झाले काय?
झाले असतील.
100% कशाकरता झालेले आहेत ते?
हो, झाले असतील. काही असेल त्याच्याला झाले नाही.
म्हणजे कदाचित तुमच्याशी विश्वासघात झाला त्यांचा.
विश्वासघात.
तुम्ही संपूर्ण प्रभागामध्ये एकत्र येऊन निवडणूक लढणार की फक्त
ते आम्ही लवकरच तुम्हाला कळवू. आता तडफातडफी मीटिंग झालेली आहे आणि 5 मिनिटांमध्येच आपण हे सगळं अरेंज केलोय. आम्ही रात्रभरात सगळं विचार करणार आणि त्याच्यानंतर
पुन्हा मग प्रसारमाध्यमांपुढे येऊन तुम्ही आपली भूमिका मांडणार?
हो, 100%.
नगराध्यक्ष पदाकरिता कोण होणार?
म्हणजे मी उभा होणार आहे. यासीन भाऊ छवारे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आता इलेक्शन लढणार आहोत.
उमेदवारी घोषित करणार आहात?
हे आम्ही लवकरच प्रेस कॉन्फरन्स परत घेऊन आम्ही ह्या गोष्टी सर्व डिक्लेअर करणार आहोत.
नगराध्यक्ष पदाकरिता तुमचे उमेदवार कोण असणार?
म्हणजे मी स्वतः उमेदवार आहे नगराध्यक्ष पदाकरिता.
आप किसी राजनीतिक पार्टी का दामन थामोगे अथवा निर्दलीय रूप से खड़ा होंगे?
देखो, बहुत अच्छा क्वेश्चन आहे. मैं प्रामाणिकपणे मी तुम्हाला सांगू इच्छितो, सर्व जनतेला सांगू इच्छितो, यासीन भाऊ छवारे असतील आणि मी स्वतः असेल आणि आमचे जितके पण आता कार्यकर्ता या ठिकाणी तुम्हाला दिसत आहेत, हे सर्व लोक आमदार राजूभाऊ कारेमोरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करणारे व्यक्ती आहोत. आम्ही पक्षात आता सध्या नसलो किंवा फ्युचरमध्ये नसलो तरी आमदार राजू कारेमोरे साहेबांसोबत 100% पाठीशी राहणार आहोत आणि त्यांच्यासोबत आम्ही 100% खंबीरपणे उभे राहणार आहोत.
मग तुम्हाला असं वाटतं की राजू कारेमोरे हे बंडखोरी करून तुम्हाला साथ देतील असं तुम्हाला वाटते का?
नाही, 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 नाही.
मग तुम्ही वारंवार राजू कारेमोरे यांच्या
त्यांच्यासाठी
राजू कारेमोरे पक्षासोबत राहतील का तुमच्यासोबत राहतील हा निश्चित करा.
मला सांगा की आपण जेव्हा आपलं नाव घेतो, आपण वडिलाचं नाव लावतो आणि राजकारणाचे माझे माझे वडील आमदार राजू कारेमोरे साहेब आहेत. त्याच्यामुळे कुणी काही म्हणो, मी आमदार साहेबांचे नाव घेत होतो, घेत आहो आणि घेत राहील. आम्ही जे पण आज या ठिकाणी म्हणजे आमचं जितकं पण नाव आहे, माझ्या असेल, यासीन भैयाच्या असेल, तो आमदार राजू कारेमोरे साहेबांच्यामुळे आहे आणि ते आमचे राजकारणातील वडील आहेत. त्याच्यामुळे आम्ही त्यांचं नाव घेऊ आणि त्यांच्या पाठी 100पणे 100% उभे राहू.
पक्षाकडून झालेल्या उमेदवारीमध्ये जे घोषित झाली आहे त्याच्या विरोधामध्ये तुम्हाला राजू कारेमोरे छुपा पाठिंबा देतील हे निश्चित आहे असं तुमचं म्हणणं आहे?
नाही, आम्ही असं बोलूच नाही शकत ना.
देतील का?
आम्हाला काय माहिती, म्हणजे याच्यावर
तुम्ही राजू कारेमोरे यांचं नाव घेता, त्याच्यामुळे आमचा असा विषय आहे की तुम्ही राजू कारेमोरेचा तुम्हाला छुपा पाठिंबा आहे, तुम्हाला अपक्ष म्हणून ते उभे करतील, तुम्हाला छुपा पाठिंबा राहील काय म्हणता?
अरे यावर आम्ही आता सध्या काही बोलू शकत नाही किंवा आम्ही काहीच बोलणार आहोत. आम्ही फक्त आमच्या राजकारणातील वडिलांच्या आम्ही सातत्याने नाव घेतो, कारण की ते माझे मार्गदर्शक आहेत, भैयाचे सुद्धा मार्गदर्शक आहेत, त्याच्यामुळे आम्ही त्यांचे नाव घेणार आहोत.
राजू कारेमोरे यांनी जर आदेश दिला की पक्षादेश पाळा, तर मग अशा परिस्थितीत काय करणार?
मला 100% खात्री आहे की आमदार राजू कारेमोरे साहेब हे एक प्रामाणिक कार्यकर्त्यांची त्यांना जाण आहे. प्रामाणिक जे व्यक्ती जे जनतेसाठी सातत्याने काम करत असतात. आता तुम्हाला सर्व जनतेला माहिती आहे की कोरोना काळापासनं आरोग्य शिबिराच्या माध्यमातून हजारो लोकांचे आता ऑपरेशन झाले आहेत. आता मी एक म्हणजे स्वतःची स्तुती करत नाही, परंतु सांगू इच्छितो की जेव्हा आम्ही आता प्रचारासाठी वार्डा वार्डामध्ये जातो तर लोक आरतीची ताटी घेऊन आमची आरती करत असतात. याला तुम्ही काय म्हणाल हो? एक आपुलकी आहे. त्यांनाही वाटते की आपला घरचा मुलगा, आपला नातू, आपला भाऊ जो सामान्य घरातनं आलाय आणि आमच्यासारख्या सामान्य नागरिकांची म्हणजे गरीब लोकांचे जर 5-5, 10-10 लाख रुपयांचे ऑपरेशन त्या ठिकाणी जर झाले असतील तर त्यांची आम्हाला भावनिक साथ आहे. पूर्ण तुमसर शहराची, शहरातील युवकांची आम्हाला भावनिक साथ आहे. त्याच्यामुळे आम्हाला असं कुठं किंतु परंतु वाटत नाही. जेही दोन्ही जे मोठे पक्ष आहेत त्याच्यापेक्षा जास्त लीडनं आम्ही निवडणूक जिंकणार आहोत, हे 100% या ठिकाणी मी तुम्हाला गॅरंटी देऊ शकतो.
म्हणजे तुम्ही अपक्ष निवडणूक लढणार?
100%.
का तुमचा
हो, 100%.
का बरं आहे, कारण काय?
पक्षाने ज्या व्यक्तीची उमेदवारी आज डिक्लेअर केली तो 5 वर्ष पक्षासोबत कुठेही नव्हता, ना कोणत्या मीटिंगमध्ये येत होता, ना कुठेच येत होता. आमचे मार्गदर्शक आमदार राजू कारेमोरे साहेबांच्या त्यांनी विरोधात काम केलं, त्यांच्या पूर्ण टीमने काम केलं. तरी ह्या सगळ्या गोष्टी डोळ्यासमोर असून सुद्धा तुम्ही त्या व्यक्तीला जर तिकीट देत असाल तर याच्यावरनं इतकं पिक्चर तर क्लिअर होते की हा पक्ष फक्त पैशावाल्यांचा पक्ष आहे आणि पैसे घेऊन मॅनेज होणारा पक्ष आहे.
म्हणजे पक्षाने जनशक्तीपेक्षा धनशक्तीला जास्त महत्व दिलं.
100%. आणि जर माझ्या सर्व तुमसर नगरातली जनतेला कळकळीची विनंती आहे की आज एक तुमचा मुलगा, एक तुमचा छोटा भाऊ आपले यासीन भाऊ शहर यांच्या मार्गदर्शनाखाली इलेक्शन लढणार आहे. तुम्हाला जाणीव आहे की आम्ही गेल्या 5 वर्षापासून सातत्यानं जनतेचे कामं करतोय. नवीन नवीन कार्यक्रम जे तुमसर ना भूतो ना भविष्य झाले, दहीहंडी सारखा कार्यक्रम कोणी आपल्या तुमसर शहरामध्ये विचार नव्हता केला, तो भैयाच्या माध्यमातून आपल्या तुमसर शहरामध्ये झाला. छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आपण तुमसर शहरामध्ये खूप उत्साहात साजरी करतो. भंडारा जिल्ह्याच्या इतिहासामध्ये तुमसर शहराचं नाव मोठ्या प्रमाणात घेतलं जातं जयंतीच्या मार्फत. तर हा युवकांचा एक सपोर्ट आहे आणि युवकांच्या एक आकलन होता की
म्हणजे राष्ट्रवादी अजित पवार गट म्हणजे प्रफुल्ल पटाने तुमचा वापर करून घेतलेला असं म्हणायचं आहे का?
हो, 100%.
पूर्ण युवकांचा वापर करून घेतला.
पक्ष, हो.
तुम्ही सर्व युवक काय म्हणू शकता, पक्षाला काय आव्हान आहे?
सागर भाऊ आगे बढ़ो, यासीन भाऊ आगे बढ़ो.
राजू भाऊ आगे बढ़ो, राजू भाऊ आगे बढ़ो, राजू भाऊ आगे बढ़ो.
अरे, हमारा नेता कैसा हो? हमारा नेता कैसा हो?
तुमच्या या बंडखोरीला आमदार राजू काळेमोरेकडून आतून किंवा बाहेरून पाठिंबा असेल काय, असं काय वाटतं?
तुम्ही बघू शकता.
काही टीका टिप्पणी करू शकत नाही.
उशिरा का होईना, परंतु ज्या राजकीय पक्षांनी धनशक्तीला जिथं तिथं सहकार्य केलेलं आहे, म्हणजे दोन्ही पक्षांनी जनशक्तीला डावलून धनशक्तीला जो समर्थन केला आहे आणि पैशाच्या बळावर उमेदवारी दिली, त्याच्या विद्रोह तुमसरमधून सुरुवात झालेला आहे आणि विद्रोहाची भूमी म्हणून तुमसर ही महत्त्वाची आहे.
साहेब
तुमसर.